तर शेतकरी मित्रांनो, आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलं जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट पुसद, अ, तालुका पुसद, गावचं नाव काय?
सेवादास नगर.
सेवादास नगर इथं हा प्लॉट आपल्याला बघायला मिळेल. आणि विशेष हा प्लॉट मल्चिंगवर आहे आणि या ठिकाणी सुरुवातीला टमाटो या पिकाची, त्यापूर्वी टरबूज या पिकाची लागवड केली आणि हे तिसरं जे क्रॉप आहे एकाच मल्चिंगवर हे कपाशी या पिकाचं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कपाशी या पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे अ, इथं बोंड तयार झालेले बघायला मिळतात आणि बोंडाची साईज सुद्धा चांगल्या प्रकारे इथं आपल्याला बघायला मिळते. आता बघू शकता इथं जे बोंड आहेत एकदम टपोर बोंड आपल्याला इथं बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे या शेतामध्ये बोंडसडचा सुद्धा प्रादुर्भाव कमी आहे. अ, जर एकंदरीत आपण बघितलं तर कपाशी या पिकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला बोंड अळीचं रिकमेंड किंवा शिफारस केल्या जाते. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतात अ, बोंडसड या रोगाचा अधिक प्रादुर्भाव आहे आणि त्यावर आपल्याला नियंत्रण करायचं आहे. अ, पाचवी सहावी फवारणी घेताना आपल्याला ब्ल्यू कॉपर आणि ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचा आणि बोंडसडचा अधिक प्रादुर्भाव असेल तर त्याऐवजी आपण कस्टोडिया पंचवीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घेऊ शकता. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव बाबूसिंग पवार, राहणार सेवादास नगर.
हं. आपलं किती वर्ष आहे कपाशीचं?
आता हे दुसरा वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आपल्याला एकरी उत्पन्न किती आलं?
मागच्या वर्षी एक अ, पाकिट लावला होता आपण, त्याच्यातनी अठरा क्विंटल निघाला होता.
हम्म, हम्म. हम्म, म्हणजे एकरी अठरा क्विंटल आला जवळपास.
हो.
तर आता आज म्हटलं यावर्षी तुम्हाला एकरी वीस आला तर जवळपास आज मार्केटला आठ हजार रुपये रेट आहे. सात हजार जरी पकडला आपण, सात दोन्ही चौदा, अं, म्हणजे एक लाख चाळीस हजाराचं आपल्याला याच्यात उत्पादन व्हायला एकरी.
हो.
याच्यामध्ये जे काय आपला खर्च आहे, जे अं, म्हणतो आपण टॉनिक, स्टिम्युलंट, मॅक्रोन्यूट्रिएंट्स, वरखत भरपूर शेतकरी टाकतात ना, तर तुम्हाला एकरी खर्च किती आला याच्यामध्ये?
एकरी खर्च दुसऱ्याच्या तो पारंपरिकपेक्षा भरपूर प्रमाणात कमी आलेला आहे, कारण की वरखत, टॉनिक हे आपण वापरतच नाही.
कमी आहे. हा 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 हा. तर शेतकरी मित्रांनो, खर्चाचा जो विषय आहे क्विंटल मागे हजार रुपये यामध्ये आपल्याला खर्च येतो. जसं की आपला कापूस एकरी वीस क्विंटल झाला तर वीस हजार खर्च येईल. जसं की कापूस आपल्याला पंचवीस तीस क्विंटल झाला तर तीस हजार रुपये खर्च येईल, म्हणजेच पर क्विंटल एक हजार रुपये. कपाशी पिकाची जर आपण बांधणी केली आणि एक वर्ष कापूस ठेवला म्हणजे चाळीस बेचाळीस क्विंटल पर्यंत आपण उत्पादन घेऊ शकला. चाळीस बेचाळीस क्विंटल उत्पादन शक्य आहे. यामध्ये जर आपण बोंडसड कंट्रोल केली किंवा नैसर्गिकरित्या जर पाऊस पडल्यानंतर पडला नाही किंवा जेव्हा अधिक बोंड असते तेव्हा जर वरचा पाऊस पडला नाही आणि जर आपण फ्लड पाणी देत असताना पाण्याचं नियोजन व्यवस्थापन महत्वाचं आहे. पाणी देत असताना ड्रीप हे आपल्याला डायरेक्ट सेंटरमध्ये ड्रीप घ्यायचे आहे. जसं की यांच्या शेतामध्ये आज पाणी अजून दिलेलं नाही ना आपण, हा, तर आता या बुडाखाली ड्रीप आहे, अजूनपर्यंत पाणी दिले नाही.
नाही नाही, चालूच केलेलं नाही.
पण झाडाची जेव्हा चांगल्या प्रकारे हाईट पाच सहा फूट होती तेव्हा आपल्या सेंटरमध्ये ड्रीप टाकायची आहे आणि एका ड्रीपमध्ये आपण दोन लॅटर देऊ शकता, परत एक गॅप देऊ शकता, परत अ, एकामध्ये आपण दोन लॅटर टाकू शकता. तर पाणी व्यवस्थापन महत्वाचा विषय आहे. पाणी जर आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केलं आणि कमी प्रमाणात पाणी दिलं तर उत्पन्न अधिक वाढते याचं महत्त्वाचं कारण आहे, पाणी जर अधिक दिलं आपण तर आपल्या शेतामध्ये बोंडसड रोगाचा अधिक प्रादुर्भाव येतो. बोंड सडते नंतर त्यामध्ये आ- आळी येते. सध्याच्या परिस्थितीमध्ये आळी आपल्याला दिसते नॉन बीटी या झाडावर बघायला मिळते. आता बघू शकता या ठिकाणी जे बोंड आहे, आता बघू शकता याला काय आहे का डंक आहे का काही?
नाही, काहीच नाही.
पण आता अलीकडे थोडं आता याला जर आपण फोडून बघितलं तर बघू शकता याला कुठेही प्रकारे डंक वगैरे काही नाही, एकदम क्लीन बोंड आहे. पण जेव्हा याला आपण चांगल्या प्रकारे फोडतो समजा बघू शकता आता हे जे बोंड आहे पूर्णपणे मधातून हे सडलेलं आहे. म्हणजे सडल्यानंतर याच्यामध्ये बॅक्टेरियाची आळी येते, त्याला आपण बोंड आळी असं म्हणतो. सुरुवातीला जी आळी येते ते नॉन बीटीवर येते. आता बघू शकता हे पूर्णपणे हे मधातून आतून सडलेलं आहे. तर अशा प्रकारे सडल्यानंतर आळी येते. आळी आल्यानंतर एक पाकळी म्हणजे सडल्यानंतर एक पाकळी फुटते, एक पाकळी फुटत नाही, तर याला बोंडसड म्हणतो. आणि यासाठी आपल्याला कस्टोडिया किंवा ब्लू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन या फवारणीमध्ये आपल्याला पाचव्या सहाव्या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. बघू शकता आता हे काय वाटते का आपल्याला वरून बघितलं तर महत्वाचं आहे या रोगावर आपल्याला कंट्रोल करायचा आहे.
नाही नाही, काहीच नाही वाटत.
या शेतामध्ये प्रादुर्भाव कमी आहे, पण समोर जर पाऊस पडला आणि आधी पाऊस पडला आणि आपण खालतून पाणी दिलं किंवा फ्लड पाणी दिलं आपण, तर अशा शेतामध्ये शंभर टक्के या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळेल. यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. महत्वाचं आहे फ्लड पाणी द्यायचं नाही किंवा पाणी देत असताना प्रत्येक तासामध्ये पाणी द्यायचं नाही. पाणी हे जोरात द्यायचं, म्हणजे जसं की पाईप टाकत जर पाणी नेलं आपण तर आपल्या शेतामध्ये पाणी हे चांगल्या प्रकारे मुरणार नाही आणि अधिक पाणी जर चा- चांगल्या प्रकारे शेतामध्ये नाही किंवा शेतामध्ये राहिले नाही त्या ठिकाणी बोंडसडचा प्रादुर्भाव तेवढ्या प्रमाणात येत नाही.